दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
शिकारीच्या नादात स्वतःचा जीव खड्ड्यात थरारक बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी केली गर्दी. सटाणा तालुक्यात शिकारीच्या नादात निघालेला बिबट्या पडला खड्ड्यात. तालुक्यात वनजंगल असल्याने बिबट्यांची मोठी संख्या असून बिबट्यांचा नेहमी वावर सुरू असतो. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने अन्न व पाण्याच्या शोधात बिबटे सर्वत्र संचार करीत असतात. सटाणा येथील शेतकरी किरण धोंडगे यांचा पोल्ट्री फार्म असून तिथे मृत कोंबड्यांना टाकण्यासाठी वीस ते पंचवीस फूट खोल खड्डा असल्याने याच खड्ड्यात बिबट्या पडल्याची घटना घडली आहे. बिबट्या पडल्याचे लक्षात येताच शेतकरी किरण धोंडगे यांनी सदर घटनेचा माहिती विभागाला ही घटना सांगितली. तर खड्ड्यात बिबट्या पडल्याची सर्वत्र चर्चा पसरताच आजूबाजूच्या नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी धाव घेतली. या दरम्यान वन विभागाचे पथक तिथे दाखल झाले व विभागाकडून बिबट्याला बाहेर काढण्यात आले. त्यांनी या बिबट्याला पुन्हा जंगलात सोडून दिल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.